काय?
काम.
कुठलं काम? इथलं बघू बरं, मला पण शिकव कसं करायचं.
इथं.
हम्म. कसं असं वय हे इथे लागतं. हम्म, करा. फिश आहे ना, करा करा. कसं करता? आणि पप्पा कसे करतात? पप्पा असे करतात व्हय. तसं नाही, थांब. youtube थांब, कार्टून बाई, यात कार्टून आहे, इथे क्लिक कर. तसं नाही, थांब. हे असं घ्यायचं असतं आणि हे असं असतं ना ब्लॅकवालं, असा हात तो नुसता असा फिरवायचा. मग इथं आला तिथं दोनदा क्लिक करायचं, कुचुक कुचुक लागलं. हा, आता आपण काय लावायचं? कोकोमेलन, कोकोमेलन आदू लावूया, आदू
आदू.
कर. इथं हात ठेव. हा हा हा, आता हे इथं ठेव, हे इथं. हा, कुठं आहे तू? थांब, हलवू नको. थांब थांब थांब, तू करू नको.
सर्वांना माझा नमस्कार, सुप्रभात. माझ्या youtube चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. shree Swami Samarth. तर मग आज आद्या आद्यापासून तुमची सुरुवात झाली. आद्या पप्पांचं काम करते, उठल्या उठल्या बघितलं असेल तुम्ही. तर आता आराध्याची आंघोळ वगैरे झाली, नाश्ता वगैरे बनवायचं चाललंय, टिफिन बनवायचं चाललंय. पोहे बनवते तिला आणि तिला असं जास्त त्याच्यामध्ये काही घातलेलं आवडत नाही, त्याच्यामुळं प्लेन पोहे असतात आणि ते खूप मस्त लागतात. या तुम्ही सर्वांनी खायला. चालेल मग सगळं खाऊन वगैरे आवरून सगळं तुम्हाला मी पुन्हा भेटते आराध्याला पा शाळेला वगैरे पाठवून. तर चला मग, दिवाबत्ती झालेली आहे, दिवाबत्ती केली. मला सकाळी दिवाबत्ती केल्याशिवाय फ्रेशच वाटत नाही, मस्त वाटतं घरामध्ये, पॉझिटिव्हिटी तयार होती आणि अगरबत्तीचा सुवास या घरातून दरवळला की ते खूप मस्त वाटतं सकाळी सकाळी.
बरं चला तर मग बाय. गुड इव्हनिंग सर्वांना. मी टेरेसवरती गहू साफ करायला आली आता, कारण गॅलरीमध्ये पाऊस खूप ख येतोय, म्हणजे पाणी पाणी होते, गहू साफ वगैरे पण करता येणार नाही. आणि आराध्या पण आता शाळेतून आली आहे, म्हटलं आराध्याला आणि आध्याला वरती खेळायला पण बरं पडेल, म्हणून म्हटलं मी गहू साफ करेन आणि ह्या खेळत राहतील. ह्या खेळतायत, म्हटलं आद्या गहू खाते, आद्याला गहू खायला आवडतं. हाय कर, हाय कर, हाय फ्रेंड्स ना, हाय हो काय खाऊ खाते तू? दीदी पण खाते. हा दीदीचं बघून ही खाते. हे बघा.
तिचं बोल मी खाता.
हम्म चालेल, आता मी गहू वगैरे साफ करते आणि मग तुम्हाला नंतर भेटेन. चला तर मग बाय. हे बघा कसे चोरून चोरून गहू खायला आले. तिकडे जाऊन माझ्याकडे हे कडून हळूच घेऊन जाऊन
पिलवा, ओ पिलवा.
चोरून चोरून गहू खायला. ही नुसती किंचाळती. हे बघा थोडंसं खेळायला वरती आणले, माझे गहू पण साफ होतील आणि यांचं खेळून पण होईल. ही बघा हिला कसा डान्स चालू आहे बघा. पाऊस आहे ना, वातावरण असं छान पण वाटतं आणि कधी कधी कंटाळवाणं पण वाटतं. हे बघा अध्या गव्हामध्ये आलेत बघा. नाही बघा उंदीर, हे बघा हे बघा हे बघा हे बघा उंदीर खातो आणि पळून जातोय बघा.
जास्त नाही, इकडे, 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 इकडे.
थोडंसं मुलांना पण बरं वाटतं, कारण पाऊस असल्यामुळे कुठे जाता पण येत नाही. त्या पिलरच्या पाठीमागे जाऊन चोरून मगापासून ही दोघी खात होत्या आणि मला या आत्ता सापडल्या. चला तर हाय सर्वांना, दळण वगैरे माझं झालं, दळण वगैरे मी ठेवून आले दळायला, साफ करून झालं, दळण ठेवून आले. आता म्हटलं एक फोडणीचा मसाले भात करणार आहे, त्याची रेसिपी तुम्हाला शेअर करावी.
तुम्ही पण करा आणि मला सांगा कसं आहे ते. आधी मी तेल टाकलं आणि तूप घातलं थोडंसं, जिरं मोहरी जरा तडतडू दिली, मग दोन मिरच्या घातल्या, तीन वाटी तांदळाला, तीन वाटी तांदळाला दोन पळी तेल, एक प-, पळी तूप, थोडी जिरं, जरा जरा मोहरी, दोन मिरच्या, आता कांदा, हे थोडंसं छानपैकी मस्त भाजून घ्यायचं. मग त्याच्यामध्ये पुन्हा टोमॅटो वगैरे घालायचा आणि सर्व मै-, मैत्रिणींना माझे व्हिडिओ आवडतात का? आणि आवडतच असतील. आणि ज्यांनी ज्यांनी मला सबस्क्राईब केलं त्यांना खूप खूप धन्यवाद. आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी पुन्हा सबस्क्राईब करावं, म्हणजे आम-, आमचे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील, नवनवीन व्हिडिओ, आद्याची मस्ती वगैरे, परीचा अभ्यास. आणि कसं आहे, थोड्याफार चुका माझ्याकडून होतच असतील आणि त्या, त्या मी सुधारण्याचा प्रयत्नसुद्धा करेन. आणि कसं आहे ना, माणूस चुकता चुकता शिकत असतो आणि मला ते आवडतं. म्हणजे काही पण प्रयत्न करायला, म्हणजे ज्या गोष्टीत मला आवड आहे ते मला करायला खूप आवडतं. आणि मेन म्हणजे सगळ्यात मेन म्हणजे माझ्या मिस्टरांचा सपोर्ट असतो की तू काहीही कर, मी तुझ्यासोबत आहे. हे सगळ्यात मेन महत्त्वाचं असतं आपल्या आयुष्यात. आणि ते म्हणतात की तू कर, मी आहे, त्याच्यामुळे मी करायला लागले. आणि आता कांदा भाजून झाला आणि त्यामध्ये टोमॅटो घालते. आणि कांदा भाजत झाला की टोमॅटो भाजला की त्याच्यामध्ये हळद आणि मीठ, थोडीशी हळद, मीठ, तुमच्या चवीप्रमाणे मीठ घालायचं. म्हणजे कांदा टोमॅटो मस्त भाजून मी वाटीच्या हिशोबाने घालते. आणि थोडीशी हिंग, थोडीशी हिंग घालते, म्हणजे पोटाला वगैरे भाजणार नाही.
हे छानपैकी मस्तपैकी भाजू द्यायचं. आणि मी तमालपत्र घालायचे विसरले, तुमच्याकडे कढीपत्ता असेल तर तुम्ही घालू शकता. आता माझ्याकडे कढीपत्ता नाही आहे म्हणून मी नाही घातलेला, त्याने एक वेगळीच चव येते. कसं आहे, जेवण करत करत जे वस्तू ज्या त्या जागेवर केली की मस्त वाटतं. छानपैकी कांदा टोमॅटो मस्त भाजू द्यायचा, तोपर्यंत मी तांदूळ स्वॅप करून घेते. हे बघा, कांदा टोमॅटो छान मस्तपैकी भाजला आहे. आता आता थोडा मसाला घालते मी आणि दाखवते थांबा. मी मी हा मसाला घातलेला आणि ह्याची टेस्ट खूप छान लागते. माझी मम्मी ह्या मसाल्याने बनवत असते आणि मम्मीच्या हातचं जेवण मला खूप आवडतं. मी मम्मीकडे गेले ना मग तिला मी सांगत असते की मम्मा तू जेवण बनव. कसं आहे ना, आपल्या हातचं खाऊन खाऊन कंटाळा आलेला असतो आणि ऑब्विसली की आपल्याला इथं एकट्यालाच करावं लागतं, त्याच्यामुळं तिकडे गेल्यावरती मम्मीला बोलायचं. आणि माझं नाही, सगळ्यांचंच तसंच असेल. आणि कसं आहे ना, प्रत्येक स्त्रीला प्रत एखाद्या गोष्टीत आवड असतेच असते. मग एखाद्या घरून सपोर्ट मिळतो, एखाद्याच्या घरून सपोर्ट भेटत नाही, त्यामुळे त्या त्या गोष्टी करत नाहीत, म्हणजे त्यांना ज म्हणजे करताच येत नाहीत. पण माझं मत आहे की तुम्ही घरच्यांना पटवून द्या, मी ती एखादी गोष्ट मी करू शकते आणि मी ती छानपैकी करेन, कुठली गालबोट न लावता. पटवून द्या आणि ते करण्याचा प्रयत्न पण करा. आणि कसं आहे, त्या एखाद्या क्षेत्रात जर तुम्हाला आवड असेल आणि तुम्ही जर ते केलं तर ते तुम्ही मनापासून करणार, म्हणजे कोणीही असेल तर मनापासून करणार. आणि एखादी गोष्ट जर आपल्याला आवडतच नसेल आणि आप आपल्याला दुसरी बोललं की ते तू कर कर, त्यात आपल्याला रसच नाही, उगाच करायचं म्हणून ती गोष्ट आपण करत राहणार असं. चटणीचा अंदाज थोडीशी घेते.
जरा तिखट आवडतं घरामध्ये, असं छानपैकी भाजू द्यायचं. हे बघा, मसाला असा छानपैकी मस्त भाजू दिला. तर थोडीशी कोथिंबीर घालते आणि हे आपले धुतलेले तांदूळ आहेत ना, त्यात थोडे थोडे टाकत भाजून घ्यायचं आणि गरम पाणी ओतायचं. गरम पाणी ओतू शकता किंवा गार पाणी ओतून उकळी आल्यावरती मग त्याला कुकरला झाकण लावू शकता. मी तसंच करते, कधी गरम पाणी करते, कधी गार पाणी घालते आणि मस्त होतो राईस. असा हा एकजीव करून घ्यायचा राईस. आद्या, हे जर डस्टबिनमध्ये टाक. आद्या पण काम करते बरं का घरातलं. आता मी ह्याच्यामध्ये पाणी ॲड करते. दोन, तीन. आ नाही अजून काय नाही, काय नाही झालं मला टाकायचं. आता ह्याला उकळी येऊ द्यायची, मग थोडंसं टेस्ट करायचं मीठ वगैरे. उकळी आल्यावरती कोथिंबीर घालायची, म्हणजे खूप मस्त लागतं. थोड्या वेळाने रेसिपी दाखवते.
हा बघा पहा, भात रेडी झालाय. अशा प्रकारे हा भात होतो आणि खूप मस्त लागतो हा भात. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही खरंच नक्की ट्राय करा, मस्त होतं. हलकं फुलकं संध्याकाळचं जेवण किंवा तुम्हाला कधीही बाबा कंटाळा आला तर करू शकता, असं छान आहे हा भात. आणि जरा थोडंसं मला प्रेझेंटेशन द्यायला होत नाही, त्यामुळे तुम्हाला सारखं माझं आणि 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 ऐकावं लागतं, त्याबद्दल सॉरी. आणि त्यात होईल सुधारणा. आणि तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात म्हणजे सबस्क्राईब करा आणि ज्यांनी कोणी केलं नसेल त्यांनाही सांगा. आणि जर भेटूया आता नवीन ब्लॉगमध्ये. बाय.